हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. आजची माझी सकाळची गडबड खूप असते आणि मी आज म्हणजे टाईम काढून आता ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, पण बघूया आता किती वेळ मी ब्लॉग कंटिन्यू करू शकते काय, कारण दोन बाळ असल्यामुळे ना खरंच प्रत्येक छोट्या छोट्या बाळा, ज्यांना छोटे दोन बाळ आहेत त्यांच्या आईंना विचारा कशी गडबड असते. इथे मी चहा बनवायला ठेवला सकाळी आणि इथे बघा ना, हे मी ना आधी मिक्सरमधनं ना पहिल्यांदा आपलं शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं, कारण का आठवडाभर शेंगदाण्याचं कूट मला जाईल एवढं मी शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं, कारण की ते पटकन टाकता येतं आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये, प्रत्येक वेळेस काढायची गरज नसते. आणि ते रात्री मी भिजत ठेवले होते आपलं डोस्यासाठी तांदूळ. मग हे डोश्याचं पीठ पण मी इथे तयार करून घेत होते म्हटलं. आणि हे मोठ्या भांड्यामध्ये जमत काही नव्हतं, पहिल्यांदा ते मोठं निघलं म्हणून अजून एकदा डबल लावा की बघत होते कसं निघले, रवाळ पण जास्त नाही छान वाटत. आणि इथं मिक्सरमधनं काढलं आणि कालच ना त्याचं असं झाकण खराब झालं होतं आणि त्यांनी पण ते झाकण लगेच घेऊन आले रात्री. मग हे सकाळ सकाळीच मी काम करत होते, कारण की नंतर ना मला टाईम भेटत नाही, सकाळची गडबड खूप होऊन जाते. आणि मुलांना डोसे खूप आवडत असतात, लहान मुलांना, आणि म्हणजे काही त्याचा त्रास होत नसतो,
ते पचायला हलके जातात, त्याच्यामुळे मी ते डोसे बनवत असते. आणि माझं बाळ तर काय दुसरं काय खातच नाही. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं की इडली किंवा डोसा असू द्या, डोसा तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर ना तुम्ही आपल्या तांदळामध्ये काय करायचं आपलं की म्हणजे थोडासा रात्रीचा शिळा भात असेल तर तो पण मिक्सरमधून काढून त्या इडली बनवतात त्यात पण टाकू शकतात. म्हणजे जे इडलीचं पीठ आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही टाका, किंवा डोशाचं पीठ आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही पोहे भिजून का होईना टाकू शकता. आणि थोडे मेथीचे दाणे टाकायचे, कारण अजून चव चांगली येते. मी अशा गोष्टी करत होते. आणि इथे बघत असाल की मला ना एनी टाईम ना असं किचन पूर्ण क्लीन असल्याशिवाय खरंच करमत नाही. मी सगळं पीठ ना व्यवस्थित असं पातेल्यात काढून घेतलं, आणि पण ना मला थोडंसं पाणी टाकलं, एकदम घट्ट असेल ना ते पूर्ण हलणारच नाही. आणि इथे तर माझा लायटर पण खराब झाला म्हणा, मी त्यांना सांगितलं पण त्यांच्या काही लक्षात राहत नव्हतं लायटरचं काम. मग एका साईडला दुसरीकडे दूध तापायचं आहे. आणि सकाळची एवढी धांदल उडते ना, मुलांना बघण्याचं, घरातले कामं करायची, त्यांचा नाश्ता आणि लहान मुलांना वेगळं त्याचं, म्हणजे आमच्या घरात ना आमच्या तिघांसाठी मला 3 वेळेस बनवावं लागतं असं जेवण. सकाळी 3दा, दुपारी बारक्या मुलाला, पुन्हा 5 वाजता वेगळं, संध्याकाळी वेगळं. खूप अशी माझी गडबड होऊन जाते आणि दिवसभर माझं पूर्ण असं इतकं बिझी होऊन जातो ना, स्वतःसाठी मला काहीच टाईम नसतो. आणि इथे बघत असाल मी पातेल्यामधलं मिश्रण याच्यामध्ये का काढलं, कारण की ज्यावेळेस आपण आंबवण्यासाठी ठेवत असतो पीठ त्यावेळेस ना ते जास्त दुप्पट फुलतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये काढलं आणि किचनच्या मधल्या कप्प्यामध्ये आपलं ठेवून दिलं, कारण की रात्रीची वेळ होती आणि मुलं काय करणार नाही, मला हे चांगलं माहीत होतं त्याच्यामुळे ना. आणि माझा बारका मुलगा तिथे जातो, त्याच्यामुळे म्हटलं रात्रभर ठेवा, सकाळीच लगेच वरती काढून ठेवायचं.
आणि ते चाललं होतं माझं रात्रीचे ज्या काही चपात्या आहेत मी त्या चपात्या कधीच टाकून देत नाही आणि काहीच नाही, एकदम आपल्या खारीसारख्या अशा लागतात. म्हणून माझं हे घरगुती बनवलेलं तूप आहे. मग मी तूप लावून असं मस्त, आणि आमच्या दोघांची तर भांडणं लागतात कशामुळे तर चपाती खाण्यामुळे. आणि मी ती चपाती अशी एकदम कुरकुरीत पहिल्यांदा बनवून घेतली. हे बघू शकता ते मला माझ्या आईच्या इथेही सवय आहे आणि इथेही ना अजूनही मी आजपर्यंत चपाती कधीच टाकून दिलेली नाही. आणि मग इकडे मी अशा मग ना मी काही पहिल्यांदा ती चहा बनवला होता, मग दूध पण तापून झालं. मग इकडे ना थोडा चहा गरम करायला ठेवला, बघत असाल तुम्ही, कारण की त्यात ना चहा मगाशीच बनवला, पण ना मुलांकडे बघण्यामुळे मला तो चहाचा गॅससुद्धा बंद करावा लागला, कारण की मध्ये मध्ये त्यांना घ्यावं लागतं. त्याच्यामुळे मी ना कधी कधी मला चहा बनवलेला 2 तासांनी प्यावं लागतं. असं सगळ्यांचंच होऊन जातं, माझंच नाही. आणि ते बघा मी पूर्ण अशा 2-3 चपात्या अशा आमच्या दोघांसाठी तयार झालेल्या आहेत. आणि आता चहा वगैरे घेते, कारण चहा पिल्याशिवाय मला तर काही सकाळची कामांची सुरुवात तर माझ्या होत नसते. ह्यांना तर काही चहाची आवड नाही आहे, त्यांना नाही दिला तरी चालतो, पण मला आवडतो हे नक्की आहे, कारण एकदम फ्रेश वाटतं ना चहा पिल्यामुळे. आणि थोडंसं गरम गरम, नाहीतर चहा नाही पिला कधी तर असं वाटतं काहीतरी आपलं चुकलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस ना आपण ना काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला चपाती अशी खाऊ नसेल वाटत ना शिळी, तर तुम्ही ते चपात्या मिक्सरमधून काढून त्याचं एकदम चुरमा बनवायचा. चुरमा तुम्हाला माहिती असेल की जसं की आपण पोह्याला चिवडा वगैरे टाकतो तशा प्रकारचा चिवडा म्हणला तरी चालेल. मग हे गेले ऑफिसला, मग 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 त्या दिवशी पण हे घरी नव्हते आणि बापरे माझी एवढी तारांबळ उडाली की मला स्वयंपाकच करायला भेटला नाही. ते नाश्ता केला मी त्याच्यावरच होते. आणि इथे वाजले मला 3:30 वाजले चपात्या बनवायला, कारण की मुलं काहीच करू देत नाहीत. आणि ह्या बघा हा सतत माझ्या मॅक्सीला पकडून असं माझ्याजवळ बसलेला असतो. मग मी अशी सतत म्हणजे त्याच्यासमोर अशी छोटी छोटी खेळणी, भांडी काहीही टाकत असते. आणि पीठ पण त्याला खेळायला दिलं, कारण त्याचं माइंड डायवर्ट होण्यासाठी, कारण की तो हो सतत त्याला माझी आठवण येते.
इथे बघत असाल की माझे आता एवढे मोठे भांडे पडलेत. आता हे मी सगळी भांडे घासून घेते, म्हणजे माझं नंतर सगळं काम होईल. आणि ते आता आमचं बाळ पण आता झोपेतून उठलेलं आहे. आणि ते बघा हा तवा आणि दूध आहे. आणि किचन बघा, किचन वाटा माझा एनी टाईम ही क्लीन असतो आणि मला असाच किचन आवडतो, म्हणजे तो साफसूफ असला तरच बरा वाटतो. आणि बोलतात ना घरात लक्ष्मी तेव्हाच नांदते, त्याच्यामुळे आपण ना खरकट वगैरे रात्रीच्या वेळेस तर कधीच ठेवायचं नाही.
इथे तुम्ही बघत असाल की आता संक्रांत आले, त्याच्यामुळे ना मी काहीतरी वेगळीच थीम करते. तुम्हाला वाटत असेल ही अशी का थीम करत बसले वेगळंच एकटीच, कारण की माझं दुसरं बाळ आहे, त्याला ना म्हणजे छोट्या बाळाला माझ्या आज 8 महिने कंप्लीट होणार होते. त्याच्यामुळे ना मला फोटोशूट म्हणजे मला कितीही त्रास झाला, काही टाईम नाही भेटला तरीही मी माझ्या मुलांसाठी मी खूप थकलेली असेल तरीही मी त्याच्यासाठी टाईम काढून मी ह्या गोष्टी बनवत असेल, कारण की त्यांचं लहानपण त्यांना पुन्हा भेटणार नाही आणि आपल्याला ते तसेच मोठे होऊन जातील की आपल्या मनालाही त्याची हुरहुर लागेल की आपण केलं असतं तर बरं झालं असतं. आणि मला अशा मेमोरीज ठेवण्यासाठी मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये अशा खूप आवडतात. मी माझ्याही लहानपणापासूनच्या मेमरीज जसं समजतं तेव्हापासून मी ठेवलेल्या आहेत. आणि इथे एका साईडला माझ्या म्हणजे बाळांना मग सतत हे काही ना काही विस्कटत होतं, त्याच्यामुळे असं मी असं ना काईटचं बनवत होते. आणि ते काय बोलतात ना, हे काईटचं म्हणजे संक्रांतीची थीम केली आणि त्याला इथं टाकलं होतं. तो खूप हसत होता आणि त्याने मला ना हे बनवताना खूप परेशान करून टाकलं, कारण जसं मी मोठ्याचं केलं तसंच ह्या बारक्याचं पण मी सेलिब्रेशन सगळं करणार आहे. आणि ते आम्ही बाहेर गेलो पण मी काही तिथे व्हिडिओ शूट केला नाही. आणि ह्याला ना एवढा केक आवडतो की तो केकची वाट बघत होता, पप्पा कधी खोलताय काय. आणि हा बघा, हा असा प्रकारचा हा काय ट्रफल चॉकलेट केक त्यांच्या आवडीचा त्यांनी आणला होता. त्यांना म्हटलं तुम्ही दोघंजण <laughs> बसा, पण ना त्यांना दोघंही काहीच करू देत नव्हते. ते त्यांना दोघांनाही खूप परेशान करून ठेवलं आणि त्यांना शेवटी मीच तो केक कट केला.
इथे चालले आहे आमच्या बाबूची कुरकुर, मला घे मला घे. आणि आता ना मी त्याला घेतले आणि आता भांडे वगैरे तर सगळे घासून झालेले आहेत आणि ह्याला जे थोडंसं खेळते आणि तो तर काय झोपी गेलेला आहे. आणि आता संध्याकाळच्या वेळेस पण मी फरशा पुसत असते, त्याच्यामुळे लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मग मी अंथरूण वगैरे टाकते आणि झोपते. आणि बोलूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा हा तर जांभळ्या देतोय. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.